आठवडी बाजारावर जायचं संध्याकाळी, जोपर्यंत कमी कोंबड्या आहेत संध्याकाळी जायचं. बघा, सकाळी जी मेथीची जुडी तुम्हाला दहा रुपयाला मिळणार आहे ती संध्याकाळी थोडीशी कोमजल्यानंतर एक रुपया दोन रुपये, तेही त्याच्याकडनं जर सगळ्याच्या सगळ्या जुड्या तुम्ही घेणार असाल तर तो चल ठीक आहे पन्नास रुपये द्या आणि घेऊन जा सांगतो.
कधी कधी फुकट पण मिळतात.
कधी कधी फुकट पण मिळाल. अशा प्रकारे कोबी, वांगे, बटाटे जे काही शिल्लक त्याच्याकडे निवडून राहिलेलं असेल ते पाहिजे आपल्याला. आपल्याला काही क्वालिटी पाहिजे नाही. स्वस्तात जे मिळेल दोन पाच रुपये किलो ते सगळं उचलून आणायचं. हे आपल्या पक्ष्यांचं खाद्य आहे. फक्त भाजी टाकताना एक काळजी घ्यायची, एक टप घ्यायचा, त्यात पाणी घ्यायचं, त्यात बचकभर मीठ टाकायचं आणि या पाण्यात भाजी विसळून मग तुम्ही कापून टाका, अख्खी टाका, काही फरक पडत नाही. फक्त बटाटे वगैरे जे आहेत ते थोडेसे चॉप करून तुम्हाला टाकायचे. टोमॅटो असू दे, काही जी भाजी आपण खातो, जी भाजी आपण फोडणीत वापरतो त्या सगळ्या भाज्या ठीक आहे च आपण टाकायची. पक्षी वाढल्यानंतर मात्र ती भाजी पण विकत नाही घ्यायची. बाजार बंद झाल्यानंतर ग्रामपंचायत जे काम करते, काय करते, साफसफाई. तिथे पडलेलं सगळं वेस्ट आपण उचलून आणायचं आपल्या कोंबड्यांसाठी फ्रीमध्ये. सगळं वेस्ट चालतं आपल्याला. सडलेलं पडलेलं तिकडे कांदे, लसूण, काय पण टोमॅटो, किडे पडलेले टोमॅटो जरी असतील तरी उचलून आणायचे, ते आपल्या पक्ष्यांना चालतात. हे झालं वेस्टेज. फळाचं दुकान आहे, एखादा फळवाला आहे, त्याच्याकडे पिशवी नेऊन टाकायची. तुझे बाबा काय सडलेलं पडलेलं फळं असतील ती माझ्या पिशवीत टाकून जा, मी संध्याकाळी घेऊन जातो. ओके, ते चाललं. म्हणजे फळं असू देत, भाज्या असू देत, फळभाज्या, फल पालेभाज्या, सगळं, मिरचीपासून अगदी सगळं.